शहापुरात लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, मंगेश ससाणे यांच्या उपोषणास जाहीर पाठिंबा. आजपर्यंत 58 लाख मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले आहे. तर सरसकट मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत वरच्या पातळीवर कारवाई चालू आहे. याच्या विरोधात ओबीसी आरक्षण बचावासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, मंगेश ससाणे हे आमरण उपोषण करीत आहेत. आज दिनांक 20 जून 2024 रोजी शहापूर तालुक्यात संत तुकाराम महाराज चौक, शहापूर येथे सकाळी 11 वाजता ओबीसी समाजाकडून जोरदार निदर्शनं करत जाहीर पाठिंबा देण्यात आला.
आज या ठिकाणी मोर्चा म्हणण्यापेक्षा आम्ही या ठिकाणी निदर्शनं करीत आहोत. मराठा समाजाला जे सरसकट सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहे, या विरोधात या ठिकाणी लक्ष्मण हाके सर, त्यानंतर मंगेश ससाणे साहेब, नवनाथजी वाघमारे साहेब जे त्या ठिकाणी प्राणांतिक उपोषण करत आहेत, त्यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी आम्ही हे निदर्शन करीत आहोत. ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता अशा पद्धतीने ओबीसींना शासनाने न्याय दिला पाहिजे, या उद्देशानं या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी निदर्शनं करीत आहोत. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं, शहापूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी निदर्शनं करीत आहोत.
पुढचं पाऊल काय असणार?
जर या ठिकाणी आम्हाला जी ताकीद दिली जाते की भविष्यामध्ये जर मराठ्यांचं ओबीसीकरण जर केलं नाही किंवा मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं नाही, तर 288 विधानसभा क्षेत्रामध्ये जे आमदार राहतील ते त्यांना पाडलं जाईल. परंतु आमचंही तसंच म्हणणं आहे की जर 288 या विधानसभा क्षेत्रामध्ये मराठा समाजाचे आमदार उभे राहतील, ते ओबीसी नक्कीच पाडतील. अशा पद्धतीची सुद्धा पुढची रणनीती आमची असेल.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, घरोघरी एकच नारा.
आमचे तिघजण ससाणे साहेब, वाघमारे साहेब आणि हाके साहेब वाडीगोद्री आणि पुण्याला उपोषणाला बसले आहेत आणि आमच्या मागण्या आजपर्यंत सरकारला नेहमीच माहिती आहेत की ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, आमच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का नाही लागला पाहिजे आणि आमच्या मागण्यांचं परिपत्रक वेळोवेळी आम्ही सरकारला दिलेलं आहे. गेल्या वर्षी 17 सप्टेंबरला आम्ही शहापूरमध्ये आंदोलन केलं होतं, त्यावेळेस माझ्यासह अनेकांनी मुंडन केलं होतं आणि सरकारला जाग येण्यासाठी, परंतु त्याचा काही सरकारने इफेक्ट घेतला नाही. त्यानंतर आमचा ओबीसी योद्धा भरत निश्चिते उपोषणाला बसला, प्राणांतिक उपोषणाला, त्यावेळेसही सरकारचं कोणी आलं नाही. आम्हाला असं वाटतं की सरकार आमच्याबरोबर दुजाभाव करतंय. मनोज जरांगेंना एक वागणूक आणि ओबीसीच्या नेत्यांना एक वागणूक, कारण की अजूनही आज 9वा दिवस हाके साहेबांचं वगैरे उपोषणाला बसण्याचा, पण अजूनही सरकारातलं कोणीही तिथपर्यंत पोहोचलेलं नाहीये. या सगळ्याचा आम्ही निषेध करतो आणि या सगळ्याचा निदर्शनार्थ आज आम्ही इथे जमलोय. पुढची पायरी आमची असे असेल की आम्ही रस्त्यावर उतरून हायवे अडवू.
त्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये 52% कुणबी समाज असताना हे आणि त्याचबरोबर ओबीसी समाज हा मोठ्या संख्येने असताना, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात आज ओबीसी समाज सगळ्यात जास्त आहे, असं असताना सुद्धा
मध्ये माझे बांधव लक्ष्मण हाके, वाघमारे सर आणि ॲडव्होकेट ससाणे सर हे उपोषणाला बसले आहेत आणि त्यांचा आज आठवा दिवस आहे उपोषणाचा. सरकार कोणत्याही प्रकारचा दखल घेत नाही. याचे कारणही असेच काय जे माझे बांधव वारंवार सांगतात की आमची जातनिहाय जनगणना करा आणि केंद्राकडून आम्ही जाहीर माहितीच्या अधिकारातून आम्हाला एक लक्षात आलेलं आहे का ह्या ओबीसींना राजकीय आरक्षण नाही आहे. त्याच्यामुळं आज जी परिस्थिती आमची उद्भवते ती आम्हाला जातनिहाय जनगणनेवरून आमच्या राजकीय प्रतिनिधित्व पहिले दिलं पाहिजे. शैक्षणिक प्रतिनिधित्व मी पहिलेही सांगतोय, सर्व समाजाला शिक्षणाचा अधिकार सर्वांना आहे, परंतु त्या शिक्षणाच्या मार्फत आमच्या गोरगरीब सांगलं जातोय, पण इथे गरीब हटाव मोहीम नाही आहे, तर आमचं प्रतिनिधित्व पाहिजे. मग ओबीसींना प्रतिनिधित्व किती आहे? मग केंद्रामध्ये बघायचं, राज्यामध्ये आम्ही किती आहेत? आज बिहारच्या धर्तीवर जनगणना होते, तामिळनाडूमध्ये होते, मग महाराष्ट्रात का होत नाही? हा मुद्दा जरांगे भाऊनी मुद्दा घेतला पाहिजे का बाबा जातनिहाय जनगणना करून द्या. जातनिहाय जनगणनेमध्ये मग त्यांचं प्रतिनिधित्व किती आहे हेही लक्षात येईल. मराठा समाजाचे आज आमदार किती आहेत, खासदार किती आहेत आणि ओबीसींचे किती आहेत? अहो जरांगे कितीही बोलला तर आम्ही ओबीसींना पाडू. अरे ओबीसींचं प्रतिनिधित्व किती दिलं जरांगे भाऊ, हे आधी आम्हाला सांग. नुसतं आमच्या ओबीसींना पाडू, आम्ही ओबीसींना पाडू, ही मुद्दा घेतले पाहिजेत आम्ही. आज ओबीसींना दशा आणि दिशा ही दाखवण्याचं काम मराठा समाजाने किती केलेलं आहे. मी जाहीर महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला सांगतोय, आमची जातनिहाय जनगणना करा आणि आमचं लोकप्रतिनिधित्व पहिल्यांदा द्या. आज लोकप्रतिनिधित्व जोपर्यंत आमचा ओबीसींचा नाही तोपर्यंत आम्हाला आमचा लक्ष गाठता येणार नाही. आज ओबीसींची वास्तविकता दिशा ही केंद्र आणि राज्य सरकारने केलेली आहे. इथंच थांबतोय. जय हिंद, जय भारत, जय ओबीसी.